आधी प्रेम करायला शिका. जसे आहेत तुम्ही जसे आहात तसे. कोणी गोरं असेल, कोणी सावळं असेल, कोणी उंच असेल, कोणी लहान असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार बाजूला करा मित्रांनो आणि सगळ्यात पहिले स्वतःवर प्रेम करायला शिका. नमस्कार मित्रांनो, मी प्रिया आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये असं झालंय की स्वतःची किंमत करणंच माणूस सोडून गेला आहे. दुसरा काय म्हणतो, दुसरा काय विचार करतो, ह्याच विचाराने तो विचार करत असतो आणि स्वतःची किंमत मात्र काडीमोल करून टाकतो. जर तुमची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला जर वाटत असेल की मी सुद्धा इतरांपेक्षा लोकांच्या नजरेत आलं पाहिजे, माझा सुद्धा दर्जा वाढला पाहिजे किंवा माझी सुद्धा लोकांनी किंमत केली पाहिजे, माझे सुद्धा खूप सारे मित्र जमले पाहिजे आणि मी सगळ्यांपेक्षा उठून दिसायला पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि सांगणार आहे की त्यामध्ये तुम्ही स्वतःची किंमत वाढवून घेणारच आहात, स्वतःचं स्किल सुद्धा वाढवून घेणार आहात आणि इतरांपेक्षा तुम्ही सगळ्यात चांगलं दिसणार आहात. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिका. कशी बोलते, ही बघ कशी चालते, हसते कशी, हे चुका काढण्यातच लोकांचा दिवस जात असतो किंवा लोक तुमच्याकडे याच नजरेने बघत असतात की हिच्यामध्ये किती चुका आहेत. पण तुम्हालाच माहिती आहे मित्रांनो की तुमच्यामध्ये कुठले स्किल आहे की जे तुम्ही डेव्हलप करू शकता. स्वतःवर आधी प्रेम करायला शिका. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जर स्वतःवर प्रेम करणं, तुम्ही जर स्वतःवरच जर प्रेम करत नसाल तर इतर कोणीच तुमच्यावर प्रेम करणार नाही. स्वतःवर आधी प्रेम करायला शिका. स्वतःवर जेव्हा तुम्ही स्वतःलाच स्वतःला आवडायला लागाल त्याच दिवशी लोक सुद्धा तुमच्यावर प्रेम करायला लागतील. तुम्ही जर तुमचा टिटकारा करायला लागले, लोक म्हणायला लागले की अरे दिसायला चांगली नाही किंवा ही अशीच बोलते, ही अशीच चालते, कशी घाणेरडी राहते, हे जर लोक तुमच्याबद्दल बोलत असतील आणि ते सुद्धा तुम्ही जर एक्सेप्ट करत असाल की हो हो हे जे लोक बोलतायत ना हे सगळ्या गोष्टी माझ्यासोबत आहे, मी अशीच आहे, मी अशीच आहे, हो म्हणूनच तर लोक माझ्याबद्दल अशा गोष्टी बोलतायत. तुम्ही जर हे सगळं जर तुम्ही आत्मसात केलं किंवा सगळं लोक जे बोलतात तुम्ही जर सगळ्यांना स्वतःला जर लावून घेतल्या ह्या गोष्टी तर तुम्ही नक्कीच तसंच बनाल. पण ह्या गोष्टीला जर बाजूला करून जर तुम्ही स्वतःवर जर विश्वास ठेवला की नाही, लोक जे म्हणतील ते म्हणू दे, पण मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे, मी काहीतरी चांगलं करू शकते, माझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स आहे किंवा माझ्यामध्ये ते स्किल आहे की मी ह्या गोष्टी चांगल्या करू शकते. स्वतःवर प्रेम करणं शिका मित्रांनो. सगळ्यात पहिले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की स्वतःवर प्रेम करायला शिका. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल किंवा तुमचं जे रंगरूप आहे, तुमची जी उंची आहे, तुमचा जो चेहरा आहे, तुमचं जे स्किल आहे ते तुम्हाला स्वतःला जर ज्या दिवशी आवडायला लागेल ना मित्रांनो, त्या दिवसापासून लोकांना सुद्धा ती गोष्ट आवडायला लागेल. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जर स्वतःला बदलायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका. कारण की प्रत्येकामध्ये कुठली ना कुठली चांगली क्वालिटी असते. जशा वाईट गोष्टी असतात तसे कुठली ना कुठली चांगली क्वालिटी तुमच्यामध्ये असतेच. म्हणून स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा स्वतःची किंमत वाढवून घेण्यासाठी पहिले सुरुवातीची महत्वाची गोष्ट म्हणजे की स्वतःवर प्रेम करायला शिका, तरच लोक तुमच्यावर प्रेम करतील. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जिथे आपला अपमान होत असेल त्या ठिकाणी अजिबात जायचं नाही.
मित्रांनो, काय होते की कधी कधी काय असतं, मित्र परिवार असते, आपले खूप सारे मित्र असतात आणि त्या मित्र जेव्हा आपली गरज पडते तेव्हा ते आपल्याला त्या ठिकाणी बोलावतात आणि आपण आपल्याला सुद्धा आनंद वाटते, चला यार मला त्या मित्रांनी बोलावलंय, काहीतरी काम असेल आणि आपलं कितीही महत्वाचं काम असेल, कितीही काम असेल, आपण ते सगळं काम बाजूला करून त्याच्याकडे पहिल्यांदा जातो, कारण की त्याला आपले त्याला आपली गरज असते. पण आपल्याला माहित नसते की हा फक्त आपला कामापुरता उपयोग करून घेणार आहे आणि तिथे जाऊन काय होणार आहे की त्याला जेवढी गरज असेल किंवा किंवा तिला जेवढी गरज असेल तेवढीच गरज तुमच्याकडून भागून घेणार आणि नंतर तुम्ही कुठले आणि ते कुठली. अशा प्रकारे जर तुमचा कोणी जर अपमान करत असेल तर स्वतःची किंमत ओळखायला शिका मित्रांनो. जागोजागी जर तुमचा अपमान होत असेल किंवा एखादा जर तुमची खिल्ली उडवत असेल की नेहमीच तुमच्यावर हसत असेल, तुम्ही काहीही बोलत असाल, नेहमी तुमच्यावर हसत असेल, तुम्ही एखादी गोष्ट काहीतरी बोलत असाल मधामध्ये तर लोक सगळेजण तुमच्या जर हसत असतील तर या लोकांना पहिले जिथे तुमचा अपमान होत असेल तिथे आधी जाणं बंद करा आणि स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करायचं त्याचा विचार करा की लोक माझ्यावर का हसताय, मी काहीतरी चुकतो का, की बोलताना चुकतो का, हे आधी ओळखायला शिका. हे ज्या दिवशी ओळखायला शिकाल ना मित्रांनो, त्या दिवशी ते लोक जे अपमान करणार आहे ते तुमच्याजवळ येऊन बसतील आणि विचारतील, अरे यार इतका कशी काय बदलली तू, इतकी का कशी काय बदलली तू, इतका कसा काय बदलला. त्यांना तुमच्याजवळ येऊ द्या, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका. जिथे आपला अपमान होत असेल त्या ठिकाणी जाणं बंद करा आधी, कारण की जिथे अपमान होत असेल, तुमचा जर एक वेळा नाही दहा वेळा जर तुमचा त्याच ठिकाणी जर अपमान होत असेल तर ते ठिकाणी किंवा त्या व्यक्तीशी बोलणं आधी बंद करा. आपली किंमत वाढवा, स्वतःची किंमत वाढवा, त्याच्यापासून दुरावा निर्माण करा. त्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही त्याच्यापासून दूर जाल तेव्हा त्याला समजायला लागेल की ही व्यक्ती काय होती, ही व्यक्ती कशी होती. तेव्हा त्याला दुसऱ्याला समजू द्या. तेव्हा त्याला तेव्हा त्याला ती गोष्ट समजेल ना की तुम्ही त्याच्यासाठी किती इम्पॉर्टंट होते, तेव्हा तो स्वतःहून तुम्हाला कॉल करेल आणि सांगेल किंवा स्वतःहून म्हणेल की सॉरी यार की मी तुझा जागोजागी अपमान करत होतो, जागोजागी मी तुझी अवहेलना करत होतो, जागोजागी तुला हसत होतो, पण माझी खूप मोठी चूक होती, कारण की सगळे जे माझे फ्रेंड सर्कल होतं त्यामधून तूच माझी बेस्ट फ्रेंड होती आणि तूच मला समजून घेत होती, पण तरी सुद्धा मी तुला समजून घेतलं नाही आणि लोक तुझ्यावरती हसत होते तेव्हा मी सुद्धा तुझ्यावरती हसत होती आणि मी तुला कधीच ओळखून घेतलं नाही. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो की स्वतःची किंमत स्वतः ओळखायला शिका. कारण की तुम्ही स्वतःची किंमत जर स्वतःच ओळखायला शिकत नसाल तर लोक तुम्हाला किंमत देणार नाही. आजकालच्या जमान्यात असं झालंय मित्रांनो की कोणी कोणाला भाव देत नाही. सगळ्यांमध्ये ॲटिट्यूड भरलेला आहे की प्रत्येकाला वाटते की मी सुंदर, मी अशी, मी तसा, मीच, माझ्याकडे सगळा पैसा आहे, माझ्याकडे हे गोष्टी आहे आणि कोणालाच तुमची गरज वाटत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला स्वतःला ओळखा, स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःची किंमत वाढवायला शिका, त्या दिवशी लोक हे तुमच्यावर प्रेम करायला शिकतील. काहीतरी नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा, आपले स्किल वाढवण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुम्हाला जमतायत त्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्ह करायला शिका. ज्या गोष्टी नाही जमत ना त्या गोष्टी करणं बंद करा आणि ज्या गोष्टी तुम्हाला जमायला लागल्या आहेत त्या गोष्टीमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही हे करायला शिकाल ना मित्रांनो, त्या दिवशी नक्की सांगते की तुमच्या तुमच्यामध्ये हा बदल झालेला लोकांना आवडेल आणि ते लोक तुमच्यावर नक्की इम्प्रेस होतील आणि तुमच्याशी मैत्री करायला हात पुढे करतील. त्यानंतर चौथी गोष्ट आहे मित्रांनो की स्वतःमध्ये बदल करायला शिका किंवा जगाशी मिळतं-जुळतं घ्यायला शिका. जर तुम्ही जर लोक काय करत, लोक जर समोर-समोर जात असेल किंवा फॅशन जर समोर-समोर जात असेल, तुम्ही जर त्याच जुन्या विचारामध्ये बुरसटलेले असाल की जुने विचार तुमच्या डोक्यामध्ये अजूनही चालू असतील, पण लोक किती पुढे गेलेले, लोकांचे विचार किती पुढे गेलेले आणि आपण किती मागे राहिलेलो आहे, यामध्ये सुद्धा स्वतःला बदल करायला शिका. तुम्ही मागे राहिलेला आणि लोक किती पुढे गेलेले आहे त्यामुळे सुद्धा तुम्हाला लोक किंमत देत नसतील. किंवा एखादा टॉपिक सुरू आहे काहीतरी आणि तुम्हाला त्या टॉपिक मधलं काहीही माहीत नाही, नुसतं लोक काय बोलतात ते ऐकून घ्यायचं आणि एखाद्याने जर आपल्याला एखादा प्रश्न विचारला असेल तर यावर तुझं उत्तर काय, की तुला काय वाटते, त्यामधलं आपल्याला तर काहीच माहिती नसेल. म्हणून दुनियाशी मिळतं-जुळतं घ्या, नवीन घडामोडीशी संलग्न व्हा, नवीन दुनियामध्ये काय चालू आहे, घडामोडी काय चालू आहे त्याचा विचार करा किंवा त्या माहिती करून घ्या या सगळ्या गोष्टी की आपण किती मागे राहिलेला आहे, दुनिया किती समोर गेलेली आहे, सगळ्यांचा विचार करा आणि आपण सुद्धा त्यांच्या या गतीसोबत समोर समोर जायला हवं. तुम्ही जर मागे राहत असाल, लोक जर समोर जात असेल, तिथं सुद्धा तुमची झिरो किंमत असणार आहे. नंतरची पाचवी गोष्ट म्हणजे जर जर आपल्याला तो बोलवत नसेल किंवा आपल्याशी बोलत नसेल तर आपण सुद्धा तसंच बोलायला नको. आपण सुद्धा आपली किंमत ओळखायला हवी. तो जसा वागते ना तशा तसे वागायला शिका, तरच लोक तुमची किंमत वाढवतील, तरच तुम्ही स्वतःची किंमत वाढवू शकाल. ही मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा नेहमी की जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत वाढवाल, जेव्हा तुम्ही या जगाशी मिळतं-जुळतं घ्याल, काहीतरी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा, तुमचे स्किल वाढवण्याचा प्रयत्न करा, तरच लोक तुम्हाला व्हॅल्यू देतील, तुमची किंमत करतील. नातं टिकून ठेवण्यासाठी नेहमी आपणच सॉरी बोलतो, कारण की आपल्याला माहित आहे की हे नातं आपल्याला टिकून घ्यायचं आहे किंवा हे नातं आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण नेहमी नेहमी आपणच सॉरी बोलत राहू त्या नात्यामध्ये आणि पुढच्या व्यक्तीला त्याच्याबद्दल काही घेणं देणं नसेल किंवा त्याची चूक झाली असून सुद्धा तो तुम्हाला सॉरी सॉरी बोलत नसेल किंवा माफी मागत नसेल आणि तुम्हीच नेहमी नेहमी तुमची चूक नसून सुद्धा तुम्ही त्याला सॉरी की मला माफ कर, माझं चुकलं, तर त्याला काय वाटेल की जाऊ दे, ही म्हणजे अशीच आहे, हिला काहीही बोला, हिला काहीही करा, तर ही जाऊन आपल्या जवळच येणार आहे, ही सॉरी बोलणार आहे. स्वतःची किंमत ओळखायला शिका मित्रांनो. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची किंमत ओळखाल त्या दिवशी हीच लोक तुमची किंमत करणार आहे. ही गोष्ट माझी खरी आहे आणि मी माझ्या मतावर ठाम आहे. मी ही गोष्ट म्हटलेलीच नाहीये तर मी सॉरी बोलणार नाही, कारण की समोरची व्यक्ती तुम्हाला जज करते की ही जर हिला काहीही म्हटलं तरी चालेल किंवा काहीही हिच्यासोबत करा, हिला कसंही बोला तर ही लगेच आपल्याला सॉरी बोलण्याची चूक असो नसो. पण आता स्वतःमध्ये बदल करायला शिका मित्रांनो, की जिथे आपला अपमान होत असेल, जिथे आपली किंमत ठरत नसेल त्या ठिकाणी जायचं नाही आणि सॉरी नेहमी नेहमी सॉरी बोलून स्वतःचीच अपमान स्वतः करायचा नाही.
स्वतःची किंमत वाढवायला शिका मित्रांनो. काय काय मित्र कसे असतात मित्रांनो, जेव्हा त्यांना गरज पडते तेव्हा ते तुम्हाला कॉल करतात की अरे यार येतो का, मी या संकटामध्ये सापडले किंवा काहीतरी झालंय. आपण लगेच कशाचाही विचार न करता लगेच आपलं काम सोडून आपण त्याच्याकडे जाणार, कारण की आपण त्याला मनापासून मित्र किंवा आपली मैत्रीण मानलेली असते. पण त्याने तसं न त्यानं तसं केलेलं नसते, कारण तेव्हा जेव्हा त्याला आपली गरज पडते तेव्हाच तो आपल्याला बोलावतो. पण जेव्हा त्याची गरज संपते ना मित्रांनो, तेव्हा तो चार चौकामध्ये आपल्याला बोलताना दिसतो. जेव्हा तुम्ही त्याच्या समोरून जाता तेव्हा तो तुम्हाला कानाडोळा करतो, म्हणजे न न पाहिल्यासारखं तुमच्याकडे जेव्हा करतो ना मित्रांनो, तेव्हा फार वाईट वाटतं. गरज पडली असते तेव्हा ते तुम्हाला जवळ करणार आणि जेव्हा त्याचं काम झालं असेल तेव्हा ते अलगद तुम्हाला उचलून असं बाजूला करणार. अशा लोकांपासून दूर राहा मित्रांनो आणि स्वतःची किंमत वाढवायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल, जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत वाढवायला शिकाल, त्याच दिवशी हेच लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतील. लोक माझ्यावर हसतात काय, की काय करतात काय, कारण की लोकांना हेच काम असतात मित्रांनो, की लोकांना हसायचं काम असते, दुसऱ्यांच्या चुका काढण्यात इंटरेस्ट असते त्यांना, लोकांना वाईट बोलण्यात हा इंटरेस्ट असते. पण लोकां लोकांना लोकांचं काम करू द्यायचं, पण आपण आपल्यामध्ये किती प्रोग्रेस होत आहे किंवा किती आपण आपल्यामध्ये बदल करत आहे हे नेहमीच लक्षात ठेवायचं मित्रांनो. आपण आपल्यामध्ये बदल करायला हवा. लोकांना कळू द्यायचं की हा ही अशीच आहे, त्यांना त्याच भ्रमात ठेवायचं आणि एकदम उंची गाठायची वरची. आणि तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका. ज्या दिवशी तुमच्या स्किल तुम्ही वाढवायला शिकाल त्या दिवशी हेच लोक जे तुमच्यावर हसणारे होते, जे तुमचा जागोजागी अपमान करणारे होते, तेच लोक तुमच्याशी नम्रतेने वागायला येतील, ते तुमच्याशी मैत्री करायला येतील आणि ते तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणतील. ती म्हणतील की अगं सॉरी, अरे सॉरी, मी तुला ओळखू शकलो नाही, तुला ओळखू शकली नाही, तू अशी इतकी चांगली होती पण मी तुला ओळखू शकली नाही, तुझ्या दिसण्यावरनं, तुझ्या बोलण्यावरनं मी तुला जागोजागी टोकत होते, जागोजागी तुझा अपमान करत होते, पण तरी सुद्धा तू त्याचा काही इफेक्ट तुझ्यावर घेतला नाही आणि तू प्रोग्रेस करत राहिली आणि इतकं मोठं होऊन दाखव ना मित्रांनो की तेच लोक हसणारे लोक तुमच्या जवळ आले पाहिजे. त्यांनी म्हटलं पाहिजे सॉरी, माझ्याशी मैत्री करतेस का, माझ्याशी मैत्री करतोस का. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सुद्धा कमेंट करून सांगा. अशा सारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.